नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे म्हणजेच GMC पुणेबद्दल काही अपडेट्स. तर मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काही महत्त्वाच्या अपडेट जे आहे ते आपण आपल्या चॅनलवर दररोज तुमच्यासाठी घेऊन येत असतो, तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे याची जाहिरात बघा 5 जून 2025ला याची जाहिरात आलेली होती. तर यामध्ये गट ड वर्ग 4 संवर्गाच्या विविध पदांकरिता परीक्षा जी आहे ती घेण्यात आलेली होती. तर बघा, या ठिकाणी कोणकोणत्या प्रकारचे पदे होते तुम्ही बघू शकता. तर वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी टोटल या ठिकाणी बघा तुम्ही टोटल 19 प्रकारची वेगवेगळे या ठिकाणी पदे होती आणि सर्वात जास्त जागा या ठिकाणी कक्षसेवक या पदासाठी होत्या. तर बघा, कक्षसेवक या पदासाठी टोटल या ठिकाणी 168 इतक्या जागा होत्या. त्यानंतर आयासाठी 38, त्यानंतर चतुर्थ श्रेणी सेवक 36, पहारेकरी 23, क्षकिरण सेवक 15, रुग्णपटवाहक 15, हमाल 13 अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पदांसाठी जागा होत्या. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या सर्व पदांच्या Cut off किती जाणार आहे याबद्दल माहिती बघणार आहोत. आणि बघा, सोबत सोबत बघा या रिझल्ट संबंधित देखील महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी बघा देणार आहोत, तर ती सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सर्व काही माहिती या ठिकाणी मिळणार आहे. तर बघा, या ठिकाणी याची ऑफिशियल वेबसाईट आहे bjgmcpune.com. तर या संकेतस्थळावर संपूर्ण माहिती जी आहे ती या भरतीबाबत आपल्याला मिळत असते. तर कोणतीही अपडेट जर बघायची असेल तर या वेबसाईटवर जाऊन आपल्याला ती बघावी लागते. तर बघा, खूप साऱ्या मुलांचे या ठिकाणी मेसेज आले, कमेंट आले की ससून सर्वोपचार रुग्णालयाची ऑफिशियल काही नोटीस किंवा काही माहिती असेल तर लवकरात लवकर द्या. तर बघा, या ठिकाणी त्याबद्दलच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर सर्व काही माहिती आपण बघून घेणार आहोत. तुम्ही कोणत्या प्रवर्गासाठी या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे आणि कोणत्या पदासाठी तुम्ही या ठिकाणी पेपर दिलेला आहे, सर्वांनी कॉमेंटमध्ये या ठिकाणी नमूद करायचे आहे. आणि सोबत सोबत तुम्हाला किती मार्काचं एक्सपेक्टेशन आहे हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी नमूद करायचे आहे. तर बघा, याचा पेपर जो आहे तो कधी झाला, तर याचा पेपर झाला या ठिकाणी बघा 11/10/2025, 11 ऑक्टोबर 2025 या तारखेला ससून सर्वोपचार रुग्णालयाच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी पेपर झालेला होता. तर बघा, पेपर झाला, आता किती दिवस झालेले आहे पेपरपासून, 11 ऑक्टोबर ते 11 नोव्हेंबर, 11 नोव्हेंबर ते 11 डिसेंबर, जवळपास आता 2 महिने कंप्लीट झालेले आहे. तर हे या ठिकाणी तुम्ही मानू शकता की सर्वांची जी उत्सुकता आहे रिझल्टबद्दलची ती या ठिकाणी बरोबर आहे, कारण की 2 महिन्याचा कालावधी संपलेला आहे. आणि बघा, आता भरपूर नोटिफिकेशन देखील रिलीज झालेले आहे. या ठिकाणी मुंबई न्यायालयाची भरती निघालेली आहे, त्यामध्ये 2000च्या वरती जागा आहे. त्यानंतर विविध पदांच्या या ठिकाणी रिझल्ट लागलेले आहे. DMERचे या ठिकाणी मेरिट लिस्ट लागलेले आहे. छत्रपती संभाजीनगरची सुद्धा मेरिट लिस्ट लागलेली आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी वेगवेगळे रिझल्ट देखील लागत आहे. फक्त या ठिकाणी आता विद्यार्थ्यांना वाट आहे ती GMC पुणेचा रिझल्ट कधी लागतो आणि याची Cut off जी आहे ती किती लागते. तर बघा, हा पेपर जो आहे तो IBPSने घेतलेला होता. IBPSने ससून सर्वोपचार रुग्णालयाचा पेपर घेतला होता आणि तुम्हाला माहीत आहे IBPS या ठिकाणी ॲन्सर की रिलीज करत नाही, त्यामुळे याची ॲन्सर की देखील आली नाही. जर ही परीक्षा TCSने घेतली असती तर याची ॲन्सर की 4 दिवसात आलेली असती, पण IBPSने घेतल्यामुळे याची ॲन्सर की देखील आली नाही. तर IBPS direct जी आहे ती मेरिट लिस्ट पब्लिश करत असते, तर याची डायरेक्ट मेरिट लिस्ट येणार आहे, डायरेक्ट मेरिट लिस्ट, आणि त्यामध्ये सर्वांचे मार्क्स माहीत पडणार आहे, सर्वांना किती मार्क्स आहे A to Z मुलांचे या ठिकाणी मार्क्स माहीत पडणार आहे. तर बघा, 2 महिने झालेले आहेत, तर <clears throat> 2 महिने झाले तर मॅक्झिमम IBPS काय करत असते बघा, या ठिकाणी 45 दिवसाचा कालावधी घेत असते, परंतु या ठिकाणी 60 दिवसाचा कालावधी संपलेला आहे, जवळपास संपत आहे 60 दिवसाचा कालावधी. त्यामुळे आजपासून बघा, आजपासून आजची डेट अतिशय महत्त्वाची आहे. आजची डेट आहे या ठिकाणी 10 डिसेंबर, 10 डिसेंबर आजची तारीख आहे. तर बघा, आता 15 दिवसामध्ये याचा रिझल्ट पब्लिश होणार आहे. मॅक्झिमम 15 दिवस, याच्यावरती याचा रिझल्ट जाऊ शकत नाही. बघा, आजची तारीख आहे 10, तर 25 डिसेंबरपर्यंत 100% GMC पुणेचा रिझल्ट पब्लिश होणार आहे. 25 डिसेंबर तारीख लक्षात ठेवा, 25 डिसेंबरच्या आतच तुम्हाला याचा रिझल्ट बघायला मिळणार आहे. तर रिझल्ट लागल्यानंतर सर्वांची Cut off वगैरे किती जाणार आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर Cut off किती जाणार आहे बघा, तुमचे किती मार्क्स आले तर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. तर या ठिकाणी Cut off आपण बघणार आहोत. सर्वात पहिले आपण या ठिकाणी कक्षसेवक या पदासाठी Cut off बघणार आहोत. त्यानंतर बाकीच्या पदासाठी या ठिकाणी Cut off बघणार आहोत. तर आपण या ठिकाणी कॅटेगरी वाईज तुम्हाला सांगणार आहोत की Cut off किती जाऊ शकते. तर सर्वांनी व्हिडिओ एकदम लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत बघा. बघा, या ठिकाणी कक्षसेवकची 168 जागा होत्या. किती जागा होत्या कक्षसेवकच्या? 168 इतक्या प्रचंड जागा होत्या. वेतन श्रेणी देखील तुम्ही या ठिकाणी कक्षसेवकच्या बघू शकता. 15,000 पासून बेसिक पेमेंट चालू होते तुमचं, 15,000 पासून तर 4,000 47,600पर्यंत याचे बेसिक पेमेंट आहे. बघा, 15,000पासून तर 47,000पर्यंत. तर चांगला जॉब आहे कक्षसेवकचा. तर कक्षसेवकच्या Cut off किती जाऊ शकते त्यासाठी आपण बघूया. या ठिकाणी खाली वॅकन्सी वगैरे काही दिली आहे का? वॅकन्सी बघणे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर 25 डिसेंबरपर्यंत तुमचा रिझल्ट लागणार असल्याची या ठिकाणी सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही डॉक्युमेंट्स जे आहे ते या ठिकाणी सर्वांनी रेडी करण्याची तयारी चालू करून द्या. डॉक्युमेंट्स अतिशय महत्त्वाचे आहे या ठिकाणी. जर तुमचे डॉक्युमेंट्समध्ये काहीही प्रॉब्लेम असला तर तुम्हाला पुढे जाऊन प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे सर्वांनी caste certificate, caste validity, domicile certificate हे 3 सर्टिफिकेट रेडी करून ठेवा आणि सोबत सोबत तुमचे शैक्षणिक कागदपत्रे देखील रेडी असणे अतिशय आवश्यक आहे. तर बघा, या ठिकाणी पेपर किती मार्काचा झाला होता, 100 प्रश्न होते आणि 200 गुण होते. 200 गुणांचा तुमचा पेपर झालेला होता. तर 200पैकी तुमची Cut off किती जाऊ शकते हे आपण या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहोत. तर सुरुवातीला आपण बघूया याच्या वॅकन्सीज किती होत्या कॅटेगरी वाईज, त्यानुसार आपण कॅटेगरीनुसार याची Cut off जी आहे तुम्हाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी सांगणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी आपण बघा या ठिकाणी खाली आलेलो आहोत. तर या ठिकाणी बघा सर्वांच्या कॅटेगरी वाईज जागा दिलेल्या आहे. तर बघा, ज्यांना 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 न्यायालय भरती बघा मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठ नागपूर आणि औरंगाबादमध्ये जागा निघालेली आहे, मुंबईमध्ये देखील जागा निघालेली आहे. त्याची तयारी जर करायची असेल तर त्यांच्यासाठी बघा फक्त 200 रुपयात आपण PDF course launch केले आहे. 200 रुपयामध्ये PDF course, तर ते घेऊन टाका, तुमची तयारी फिक्स होऊन जाईल, तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी फिक्स होऊन जाईल. मुंबई उच्च न्यायालयामध्ये अतिशय चांगला जॉब आहे, 30,000चं बेसिक पेमेंट आहे. तर 200 रुपयामध्ये तुम्हाला सर्व टॉपिकचे त्या ठिकाणी PDF मिळून जातील. तर त्यासाठी तुम्हाला 9284307184 या नंबरवर मेसेज करायचा आहे, तुम्हाला सर्व काही मिळून जातील. तर आपण बघूया Cut off किती जाणार आहे या ठिकाणी कक्षसेवक या पदासाठी. तर बघा हमालच्या बघा, हमालच्या 13 जागा होत्या. तर हमालसुद्धा खूप चांगली पोस्ट आहे. या ठिकाणी रुग्णपट वाहक बघा 10 जागा, तर कोणी याचा फॉर्म भरत नाही. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला त्यांचं सिलेक्शन या ठिकाणी चांगल्या प्रकारे होऊ शकतं. क्ष किरण सेवकच्या बघा 15 जागा होत्या क्ष किरण सेवकच्या. तर या ठिकाणी बघा अनुसूचित जातीची 1 जागा, अनुसूचित जमातीची 1 जागा, तर एक एक जागा असल्यामुळे कट ऑफ जी आहे ती थोडीशी हाय जाणार आहे. पहारेकरीची सुद्धा सेम कट ऑफ हाय जाणार आहे. चतुर्थ श्रेणी सेवकाच्या बघा 36 जागा होत्या. तर या सर्वांच्या कट ऑफ जे ते हाय जाणार आहे, कारण की वॅकन्सी कमी असल्यामुळे या ठिकाणी जे टॉपचे मुलं असणार आहे त्यांचे सिलेक्शन त्या ठिकाणी होणार आहे. तर बघा या ठिकाणी कक्षसेवकच्या 138 जागा होत्या. तर आपण बघून घेऊया या ठिकाणी अनुसूचित जातीच्या बघा या ठिकाणी सर्वसाधारण 0, महिलांच्या 0, खेळाडूच्या 0. तर अनुसूचित जाती SCसाठी एकही जागा नव्हत्या, फक्त त्यांचं सिलेक्शन या ठिकाणी जनरलमध्ये होऊ शकते. अनुसूचित जमातीच्या बघा 5 जागा होत्या, सर्वसाधारण 5 जागा, महिलांच्या 5, खेळाडूच्या 1. तर अनुसूचित जमातीची कट ऑफ या ठिकाणी किती राहू शकते? तर अनुसूचित जमाती म्हणजे ST कॅटेगरीची कट ऑफ कक्षसेवकासाठी बघा पेपर जो आहे तो इझी नव्हता, मॉडरेट लेवलचा पेपर होता. तर 200 पैकी जर आपण बघितलं तर अनुसूचित जमातीची कट ऑफ या ठिकाणी 130 ते 136 पर्यंत राहू शकते. अनुसूचित जमाती STची कट ऑफ 130 ते 136 पर्यंत राहू शकते सर्वसाधारणची, कारण की पेपर थोडा टफ लेवलचा विचारण्यात आलेला होता. त्यानंतर बघा VJAची बघा 3 जागा, 2 महिलांसाठी आणि 3 सर्वसाधारण, यांची कट ऑफ जाऊ शकते 140 ते 146 दरम्यान VJAची कट ऑफ राहणार आहे. त्यानंतर बघा भजब बघा NTBची कट ऑफसुद्धा या ठिकाणी 146 ते 148 या दरम्यान राहणार आहे. नंतर NTCची कट ऑफसुद्धा या ठिकाणी 150च्या रेंजमध्ये राहणार आहे. नंतर बघा NTC झाली, नंतर NTDची कट ऑफ 150च्या रेंजमध्ये राहील. आणि SBC बघा SBCची कट ऑफ या ठिकाणी 156 ते 160 या दरम्यान राहणार आहे SBCची कट ऑफ. तर बघा तुम्ही म्हणत असाल एवढी हाय कट ऑफ कशी जाणार आहे, तर बघा पेपर जरी मॉडरेट असला तरी या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या भरपूर आहे, चांगले मार्क घेणारे विद्यार्थी देखील भरपूर आहे. त्यामुळे या ठिकाणी 2 ते 3 विद्यार्थी चांगल्या मार्काचे मिळणे काहीच कठीण नाही. तर या ठिकाणी 150च्या वरतीच कट ऑफ राहणार आहे ज्यांच्या जागा कमी होत्या त्यांच्या. तर OBCची कट ऑफ बघा, OBCची कट ऑफ 8 जागा होत्या सर्वसाधारण, महिलांसाठी 9 जागा. तर OBCची कट ऑफ या ठिकाणी 158 ते 162 या दरम्यान राहणार आहे. 100% शुअर आहे, रिझल्ट लागल्यावर तुम्ही बघून घेसाल.
त्यानंतर बघा, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीय प्रवर्गाच्या कट ऑफ राहणार आहे या ठिकाणी 156 ते 160. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWSची कट ऑफ बघा, EWSची कट ऑफ राहणार आहे 148 ते 156 या रेंजमध्ये 100% शुअर इतकी कट ऑफ जाणार आहे. आणि ज्या अराखीव जागा आहे, तर टोटल 18 जागा होत्या अराखीव ओपनच्या, तर ओपनची कट ऑफ या ठिकाणी राहणार आहे 158पासून तर 166पर्यंत ओपनची कट ऑफ राहणार आहे. 158पासून तर 166. तर मॅक्झिमम ओपनची कट ऑफ जाण्याचे चान्सेस आहे या ठिकाणी 162च्या आजूबाजूला ओपनची कट ऑफ घुमणार आहे. 162 ते 166 याच रेंजमध्ये ओपनची कट ऑफ घुमणार आहे. तर बघा, आता आपण बघितल्या कट ऑफ, तर याचा रिझल्ट कधी लागणार आहे? तर बघा, रिझल्ट तर आपण बघितला या ठिकाणी 25 डिसेंबरपर्यंत तुमचा रिझल्ट लागून जाईल. पहिली मेरिट लिस्ट तुम्हाला माहीत पडून जाईल. त्यानंतरची प्रोसिजर बघा, त्यानंतर तुमची फायनल मेरिट लिस्ट लागेल. फायनल मेरिट लिस्टमध्ये बघा, तुम्हाला फायनल मेरिट लिस्टमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं सिलेक्टेड कॅन्डिडेटची लिस्ट लागणार आहे की कोणाकोणाचं त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. तुम्हाला DVसाठी बोलावल्या जाईल डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी. त्यामुळे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करण्यासाठी डॉक्युमेंट्स असणे अतिशय महत्त्वाचे आहे. सर्व काही डॉक्युमेंट्स रेडी करून ठेवून द्या, नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी बोलवल्या जाईल जर तुमचे चांगले मार्क असेल तर. आणि ज्यांना ज्यांना 160च्या वरती मार्क येतील त्यांचे सिलेक्शनचे 90% चान्स राहील. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.